बेटा आता पुढे navratri आली. आता त्या नवरात्रमध्ये बऱ्याच वेळा मात्र navratri तुम्ही करतात, सगळ्या गोष्टी आशाने करतात. आम्ही प्रत्येक वेळेस सांगत असतो का कर्म करतो दुःखाचे आणि आशा करतो सुखाची, म्हणून अनुभव येत नाही. आता दिवाळी कवा होईल आपल्याली, आपली दिवाळी कवा होईल? जेव्हा आपल्या घरात एकमत एक विचार एकमेकाबद्दल प्रेम जेव्हा राहील तेव्हा दिवाळी होईल. आम्ही प्रत्येक वेळेस काय सांगितलं का करोनाने जशी दिवाळी आणली तशी दिवाळी कधीच येणार नाही. करोनाने जशी दिवाळी आणली तशी दिवाळी कधीच येणार नाही. आता तुम्ही बरेच जण म्हणशील बा करोनानं सगळं वाटोळं करून टाकलं शेंड्यापासून तर बुडखापर्यंत, कशी दिवाळी आणली. आता कशी दिवाळी आणली सांगू तुम्हाला. तुम्ही आणि आम्ही का परिवारात राहिलो आपण, आपल्या आईवडिलांनी आपल्या जीवनामध्ये काहीतरीच घडवण्याचा प्रयत्न केला का शेवटी शेवटी मात्र म्हातारपणाला तरी मात्र आपल्याला दोन घास सुखात मिळावा त्याच्याकरता तुटकी चप्पल पायात वापरली हो, पण मुलांना चांगले बुट घेऊन दिले, चप्पल घेऊन दिले शाळेत जायला. फाटके कपडे अंगात वापरले हो, पण मुलांना चांगला ड्रेस शाळेचा घेऊन दिला. रात्रीच्या शिळ्या भाकरीचा भुगा करून खालो, पण मुलांना शाळेत चांगला डब्बा बनवून दिला. शाळेचे फी, शालेय शिक्षण करता जाण्याकरता स्कूल बसचा खर्च, या सगळ्या गोष्टी मात्र त्यांनी जीव ओतून केल्या. आपण मात्र इकडं कर्ज काढलं असेल, तुटकी चप्पल वापरली, फाटके कपडे वापरले, शिळी भाकर खाली आणि मुलांचं शिक्षण करून त्यांना मोठ्या नोकरीच्या पदावरती पोचवलं. नोकरीच्या पदावरती गेले ते तिकडं गेले ना ड्युटीवरती, बदलीवरती, तिकडंच राहायचे, तिकडंच राहायचे आणि तिकडंच बाटल्या खिशात घालून फिरायची. बाटल्या बाटल्यामध्ये बिसलरी नाही बघ, बिसलरी बाटली का खिशात जाते काय, चपटी खिशात जाते ती. मग ती बाटली घेतली म्हणजे मग थोडस चांगलं खावं लागतं, भजे गुलगुले तळेल मळेल तेव्हा पचन होती ती. आणि इकडे आईवडिलांच्या तोंडात दात राहिले नाही. ते बिचारे मात्र शिळ्या भाकरी पाण्यात भिजून खायचे, दात नाही राहिले तर काय, ज्याला दात नाही त्याला विचारा दाताची किंमत काय. शिळ्या भाकरी पाण्यात भिजून खायचे, कोणाला सांगणं आपलं दुःख आहे. पण ती दया परमेश्वराला, आणि त्यांनी त्याच्या दूताला पाठवून दिलं करुणाला. करुणा आला, हा सगळं लॉकडाऊन लागलं, सगळे हाकलून दिलं घरी जा.
घरी आले, किराणा भरून आणायचे, दरवाजे लावायचे. आता ते चटक खायचे खायची सर्व होती. एकाला शेळ्या भाकरीवर राहतील, भातावर राहतील, चटकपटक खायची सवय होती. लपून छपून कुणाकडून घेऊन यायची बाटल्या, चटकपटक खायची सवय होती ना. आई वडिलांच्या पंक्तीला बसून मग गुलगुले भजे खायचे. तेव्हा आई वडिलांनी कोणाला हात जोडले असेल? देवाला. ते म्हणले करुणा बाप्पा त्यामुळे दिवाळी पाहायला मिळाली, नाही तर मेलो असून तुकडे चवून. जेव्हा जन्म देणारे आई वडिलाला जेव्हा आनंद होईल ना, त्याच्यासारखी दिवाळी कधीच नाही. मग तशाच पद्धतीनं मात्र पूर्वीचा काळ होता तो का महिषासूर दैत्य मात्र युद्धामध्ये मारायचा होता, म्हणून मात्र देवी मातेनं घनघोर युद्ध केलं नऊ दिवस. पण तुम्ही म्हणाल आता कुठे महिषासूर दैत्य, लोक येडेचे गट बसायला आणि गटी बसायला, गट बसवायचा गटी बसायची म्हणजे तिथंच बसायचं. लोक येडे, लोक येडे नाही. महिषासूर दैत्य प्रत्येकामध्ये आहे, प्रत्येकामध्ये महिषासूर दैत्य आहे. तो तुमची दिवाळी होऊ देणार नाही. तुम्ही पहा ना वर्षभर एखादा मुलगा ते आई बरोबर बोलत नाही, वडिलांबरोबर बोलत नाही, बहिणीबरोबर बोलत नाही, भावाबरोबर बोलत नाही, घर परिवारात सगळे असले तर चुलत्याबरोबर बोलत नाही, चुलतीबरोबर बोलत नाही, चुलत बहिणीबरोबर बोलत नाही, काकाबरोबर बोलत नाही, मावशीबरोबर बोलत नाही, मावस बहिणीबरोबर बोलत नाही. काला दिवाळी होईल सांगा बरं. आणि मग महिषासूर दैत्य हाच ना, कोणता हाच पन्नास हजाराचा फोन फेकून हाणला, फुटून गेला, मग म्हटलं आईला फुटला काय ना. हाच महिषासूर दैत्य ना. त्याला कळलं नाही का पहिलं फेकताना पन्नास हजाराचा म्हणून? महागडी वस्तू फोडून टाकायची मग जाग यायची, खायला फुटली काय नाही. महिषासूर दैत्यच ना हा. या महिषासूर दैत्याला काढायसाठी navratri आहे. हा राग गेला, हा महिषासूर दैत्य गेला तर तुमची दिवाळी होणार. पण या नवरात्रामध्ये फराळ चालत नाही, भगर चालत नाही, साबुदाणा चालत नाही. आणि साबुदाणा भगरण फळं खाली महिषासूर दैत्य काला जाईल, तो तगडा बनवला की माया सावरीन तू. म्हणून इथं मात्र डांगराची भाजी, चक्कीची भाजी आणि भेंड्याच चालत्या फक्त. फक्त भाजीवरच ठेवायचं नऊ दिवस महिषासूर दैत्याला.
भाजीवरच ठेवा फक्त भेंडी, डांगर आणि चक्की, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. तुम्ही म्हणाल मग जास्त शेंगदाणे टाकायचे का, जास्त तेल टाकायचं का त्याच्यात? असं टाकलं तो तगडा होईल आणखी. असं ठेवायचं तुम्ही कोरडी मुरडी वैतागलं पाहिजे ते महिषासूर जायचं. आणि यामध्ये प्रत्येक वनस्पती आहे, प्रत्येक वनस्पतीमध्ये औषधी शक्ती आहे. आम्ही सांगतो प्रत्येक वनस्पतीमध्ये, पूर्वीचे काही डॉक्टर नव्हते, या पांढऱ्या पेशा तांबड्या पेशा नव्हत्या. मग प्रत्येक वनस्पतीमध्ये जर औषधी शक्ती आहे तर आज मात्र वेळालाच मात्र आपण त्याचा उपयोग करतो, नाहीतर इतर वेळेस मात्र इळ्यांना सोंगून खुरपे खारपे लावून सगळं करून कोरडीना तोडून ताडून बांधाच्या बाजूला वाळलं चोळलं का काडी लावून पेटून काय ते उपयोगी पडेल आपल्या. पण नवरात्रामध्ये त्याचा आदर करायचा त्या वनस्पतीचा. नवरात्रामध्ये असं बंधन नाही का याच झाडाच्या पानाची का याच झाडाच्या फुलाची माळ घाला म्हणून. नवरात्रामध्ये कंटिन्यू मात्र तुमच्याकडून अठरा माळी झाल्या पाहिजे, अठरा माळी घटाला गेल्याच पाहिजे. काही काही घट बसून देते तर ते म्हणते पाहू आता उद्याच, उद्या उद्या म्हणता म्हणता घट उठायचा कालावधी ते म्हणते मग आता घेईल ते उठून घट घट उठायला नाही. अहो घट मांडला तिकडे घटी बसायचं असतं. उत्तर प्रदेश तिकडं पाहिलं तुम्ही, इतकी श्रद्धा आहे, अशी उभेच राहते, हातावरती घट बसवते, फार एवढलं म्हटलं धन होतं ते, पण मात्र लघवीला नाही लॅटरिंगला नाही काही नाही, पाय सुद्धा हलवत नाही हो, अशी बसवते घट. आम्ही स्वतः पाहिलेले नवरात्रामध्ये डायरेक्ट असं झोपलेल्या स्थितीमध्ये बेंबीवरती घट बसवते, एवढलं मोठलं ते गहू उगते ते धन एवढं मोठले, पण काहीच नाही, एवढी मोठी जबरदस्ती. पण आपली श्रद्धा कुठपर्यंत आहे? सरड्याची धाव कुंपणापर्यंत. ही मन पांट आहे तुमच्या आले, पण श्रद्धा कुठपर्यंत? एवढीच. देव काय खातो काय? नैवेद्य ठेवायचा खरी, हातावर पाणी घ्यायचं, शिवार पण कृष्णार्पण मनाच्या ऐवजी म्हणायचं देव काय खातो काय, देव काला येईल खायला. श्रद्धा कुठपर्यंत आपली? इकडे काहीच नाही, धरायचं नवरत्न म्हणून धरायचं नवरत्न, पोटभर फराळ खायचं झाले नवरत्न, खाला महिषासूर दैत्य जाईल. म्हणून मात्र गटरी बसणं शक्य नाही ना तिथं, गटी बसणं शक्य नाही तर तिथं मात्र सकाळ आणि संध्याकाळ मात्र अखंड दिवा लावा, तुम्ही घटी बसल्यासारखे. मग सकाळी दिवा लावला, तुम्ही तिकडं घरापर्यंत पोहोचत नाही तर मांजरांना वात नेली, पण जाऊ द्या नेली, पण कमीत कमी संध्याकाळी येऊन पुन्हा मात्र वाट डबल लावा. संध्याकाळी दिवा लावून मात्र तुम्ही घरापर्यंत पोहोचत नाही तर मांजरांना वाट नेली, उंदरांना नेली, पुन्हा सकाळी येऊन पहा आहे का नाही. कमीत कमी नऊ दिवस सकाळ आणि संध्याकाळ तरी मात्र घटाला भेटायला गेलं पाहिजे. घटाला दोन माळी मात्र घातल्या पाहिजे. दोन माळी एक कवा सूर्यनारायण डुबण्याच्या अगोदरच कुठं तुम्ही जिथं राहाल तिथल्या झाडाचं पानं तोड तोडा, असं बंधनच नाही की ह्या झाडाचं चालत नाही. कुठल्या बी काँग्रेसचं पानं तोडा, कशाचे तोडा, सूर्यदेव मावळण्याच्या अगोदर मात्र दोन झाडाचे पानं फुलं तोडा. आणि सूर्यदेव मावळण्याच्या अगोदर मात्र दोन माळी बनवा. एक सूर्यदेव मावळल्यानंतर टाका आणि दुसरी सूर्यदेव उगवण्याच्या अगोदर टाका. आपण म्हणतो धुणं चुनं मांडे गुंड करून मग जाऊ दुपारा, दुपारा गेलो काही ते का पाहून होईल. एक सूर्यनारायण मावळल्यानंतर एक दुसरी सूर्यदेव उगवण्याच्या अगोदर ह्या दोन माळी एका दिवसाच्या. अशा मात्र नवरात्राचे नऊ दिवस, नऊ दोन्ही अठरा, सतरा माळी मात्र तुमच्या आशा पाहिजे. आणि अठरावी माळ जी आहे तर नवरात्राच्या रात्रीला तुमच्या नवव्या रात्रीलाच घट म्हणजेच उपास सुटून जाते. नवव्या रात्रीला देवी मातेला यश येतं, नव्या माते माळीला देवी मातेला यश येतं. नव्या माळीला घट हालून घ्यायचं असा आणि तिच्यापासलं सगळं धन उपटून घ्यायचं. आणि दसऱ्याचा सूर्यदेव उगवण्याच्या अगोदर मात्र ती माळ एक बनवायची. ती माळ मात्र धन्याची घालायची. थोडंसं शिल्लक धन राहील ना ते थोडीशी जुडी बांधून माता भगिनींना आपल्या डोक्याला पाठीमागून बांधा. वर्षभर डोकं दुखणार नाही, पण वर्षभर नाही बांधून ठेवायचं ते. आता तिथं फक्त राहिली घटाची माती आणि घटाचं गाडगं. आता ही घटाची माती आणि घटाचं गाडगं दसऱ्याच्या दिवशी दुपारून तीन वाजेनंतर घट उठवायचं. तीन वाजेनंतर तो घटाची माती आणि घटाचं गाडगं घेऊन जायचं, त्या माळी बिळी घेऊन जायच्या, पाण्यात विसर्जन करून द्यायच्या, ती माती विसर्जन करायची आणि त्याच पाण्यामध्ये घरातली ती सुपारी बुडून घ्यायची. ही सुपारीची दुसरी आंघोळ. आणि मग तेच गाडगं स्वच्छ पाण्यानं धुवून भरून आणायचं स्वच्छ पाण्यानं. आणि तेच पाणी मात्र तुम्ही चमचा चमचा प्या, तुमच्यातला महिषासूर दैत्य जाईल, राग जाईल तुमच्यातला. एकुलता एक मुलगा मात्र आईबापा बरोबर बोलत नसेल तो बोलायला लागेल. एकुलता एक मुलगा आईबापातून बाजूला राहत असेल तो एकत्र राहील. आता आपला कार्यक्रम पाहिला तुम्ही, ते घटाचं गाडगं तर तिकडंच टाकून आले. काय काही घट बसवलं तर उठायलाच गेले नाही. काय काही नाही, इकून तिकून आणलं ते घटाचं गाडगं तर पालथं करून तबा घासायला लावला.
केलं वर्षात पालथं आपलं. काही काहीचे त्या दिवाळीच्या पंत्या आहेत, त्या पंत्या तवा घासायला पाहिले आम्ही. आता दिवाळी दिवा पालथा करून जर तवा घासायला लावली, आपलं पालथं होईल का उतन होईल सांगा. अहो दिवाळीच्या पंत्या त्या काही बिघडून जाते काय? त्याचं काही मशिनरी बिशनरी ते. दिवाळीच्या पंत्या तुम्ही वर्षभर ठेवा, छोटा मोठा उत्साह येईल त्या टायमाला. आपल्या गावामध्ये एखादा धार्मिक कार्यक्रम राहील त्या टायमाला मात्र तुम्ही अशी दिवाळी बनवा आपल्या घरी. दारात पंत्या लावा, घरात पंत्या लावा, या अशा पद्धतीने तुळशीपशी लावा, देवस्थानी लावा, आजूबाजूला देवस्थान तर तिथं लावा, अशी दिवाळी बनवा. निश्चित मात्र देवाची शक्ती तुमच्या घरामध्ये राहील, सुख शांती मिळेल. काय फक्त दिवाळीचाच पंत्याचा उपयोग करते तुम्ही ना, मग इतर वेळेस मात्र सगळ्या पंत्या वर्षभर तवा घासायला. इथं मात्र चुकतं. मग ते गाडगं जे आहे ते गाडगं सुद्धा पूर्वीच्या काळी तुम्ही पाहत होते, पैसे सुद्धा गाडग्यात होते, पैसे सुद्धा गाडग्यातच होते की नाही? गाडग्यावर गाडग्या गाडग्यावर त्याला उत्तळणी काय अशा गाडगेवर गाडगे गाडगे, खाली मोठं वरती छोटं, त्याच्यावर छोटं त्याच्यावर छोटं त्याच्यावर छोटं, आणि त्या गाडग्यात मध्ये पैसे राहायचे, म्हणून पैसे टिकत होते. आता बँकेत राहते, फोन पेवर चालली ती, म्हणून टिकाना. फोन पे आल्यापासून सगळी परेशानी झाली एकाच्या चेहऱ्यावर नाही. मग ते गाडगं करायचं काय? अहो ते गाडगं जेव्हा पाणी आणलं तर ते पाणी सगळ्यांना प्यायला द्यायचं, तुमच्यातला राग जाईल. आणि तेच गाडगं घरात ठेवायचं, महिना पंधरा दिवसामध्ये आपल्याकडे दूध नसलं तरी मात्र दुसरीकडून दूध आणून त्याच्यात इरजण टाकायचं, दही बनवायचं, आणि प्रत्येकाने आठ पंधरा दिवसात मात्र हातावरती प्रसाद म्हणून दही चाटायचं. तुम्हाला दिवाळीची वाट पाहायची गरज नाही, कायमची दिवाळी तुमच्या घरात राहील. म्हणून ह्याच गोष्टी मात्र आपण करायचं म्हणून करायचं आणि त्याचा काही अनुभव येत नाही. असं आपण किती बदल करायचा प्रयत्न केला तर मात्र बदल होत नाही. याच्यावरती आता तुम्ही म्हणले बा आपली दिवाळी व्हायची, किती किती समजून सांगा, नको बाबा आय पापल्या बापानं लय कष्ट केली, लहानची मोठं केलं, हे सगळं तुझ्यासाठी ना, असं सांगून शिकून त्याच्या डोक्यात प्रकाश पडणार नाही, त्याचा राग जाणार नाही, त्याच्यातला महिषासूर दैत्य जाणार नाही. त्याला नवरात्रामध्ये भाजीवरच ठेवा लागल.
भेंड्या चक्की डांगर. आता एक उदाहरण सांगतो तुम्हाला. एक जण मात्र शंभर वाऱ्या केल्या, त्याचा रागच गेला नाही. कधी कधी होतं तसं, बाहेरून खूप चांगले माणा बिळा गंटिळा बिंटिळा, पण जोपर्यंत आतून बदल होत नाही तोपर्यंत बाहेरून किती बदल करा, देव बाहेरून नाही पाहत किती मोठी माणा आहे किती मोठा गंटिळा आहे. फक्त आतून बदल करा, देव आतून पाहतो. शंभर वाऱ्या झाल्या तरी त्याच्या घरचं परिवाराचं आणि त्याचं जमाना, आणि बाहेरचं बी मात्र सहज चिडून जायचा. मग लोक म्हणायचे वारकरी वारकरी असून. आता आमचा बी एखादा भक्त जर समजा असं जर रागावला आणि जर बोलायला लागलं ना, ते म्हणायचे सोमेश्वर बाबांना असं शिकवलं, हं असं शिकवलं सोमेश्वर बाबांना, आई बापाला उलटून बोला म्हणतीनच ना. अगं एखादी मुलगी जर सासर घरी गेली तर तिचे आचार विचार बिघडले तर आई बापाला नाव ठेवते. एखादा भक्त जर बिघडला, एखादा भक्ताकडून जर समजा वाईट काही कृत्य घडलं किंवा वाईट बोलल्या गेलं तर मग तर कोणाला नाव ठेवतील? गुरुला नाव ठेवतील.